Hello friends, आज आपण खूप पौष्टिक असा पराठा बनवणार आहोत. जो पराठा मी मिक्स म्हणजे गाजर आणि मटार असे दोन्ही मिक्स करून बनवलेला आहे. खूप छान पराठा बनतो, खूप टेस्टी बनतो, तेवढा सॉफ्टही बनतो. जेवढा सॉफ्ट बनतो तेवढाच पौष्टिक पण आहे. दररोज प्रत्येक गृहिणीला एकच टेन्शन असतं, टिफिनसाठी किंवा मुलांसाठी पौष्टिक काय बनवू, तर यासाठी हा एक चांगला पर्याय आहे. तर यात आपण भाजीचा भरपूर वापर केलेला आहे. मुलं असं पण भाज्या खात नाहीत, त्यासाठी असं काहीतरी करून मुलांना भाज्या खायला घालतो आपण. तर हा एक खूप चांगला पर्याय आहे. तर चला आपण या पराठ्याच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर पराठा बनवायचा आहे, त्यासाठी आपल्याला पिठाची आवश्यकता लागते. तर मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यात चवीनुसार जरासं मीठ घालायचं आणि थोडंसं एक चमचाभर तेल घालायचं. तेलाने पराठा जो आहे तो सॉफ्ट बनतो, त्यासाठी तेलाचा उपयोग जरूर करा. तर इथं मी तेल घालून घेतलेलं आहे. हे तेल मिक्स करायचं पूर्ण पिठामध्ये आणि आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालून या पिठाला आपण चपातीच्या पिठापेक्षा जरासं थोडं पातळ मळायचं आणि याला 5 ते 10 मिनिट पीठ मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. जोपर्यंत आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत आपण जो पराठा बनवणार आहोत त्यासाठी सारण तयार करूयात. तर 2 मीडियम साईजवाले गाजर मी ते अशा प्रकारे किसून घेतलेले आहेत. गाजर आपल्याला शक्य होईल तेवढं बारीक किसून घ्यायचं, कारण पराठा आपला फाटणार नाही यासाठी. तर गाजर मी ते बाउलमध्ये घालून घेतलेलं आहे. यातच मी 1 वाटी हिरवे ताजे वाटाणे जे असतात ते मी कच्चेच मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत, ते पण यात मी घातलेले आहेत. यासोबतच याच्यामध्ये एक बारीक कांदा घेतलेला आहे, तो शक्य होईल तेवढा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण यात मी मिक्स केलेला आहे. यात आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर मसाल्यामध्ये मी घातला आहे गरम मसाला 1.5 चमचा, यासोबतच जराशी हळद पावडर आणि 1 चमचाभर लाल तिखट घातलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार किंवा चवीनुसार मीठ घालायचं आहे थोडंसं. आता हे सर्व मसाले आणि हे गाजर मटार जे आहे ते आपल्याला एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले आपल्या गाजरमध्ये मिक्स झाले पाहिजेत अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मीठ टाकल्यानंतर भाजी किंवा कांदा जो असेल त्याला आपल्याला पाणी सुटतं, तर या पाण्याने आपला पराठा फाटू शकतो. तर हे पाणी कमी करण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा बेसन घालायचा आहे. कुठला पण पराठा करताना जर त्या कच्च्या भाज्या आपण वापरत असू तर असं बेसन यात वापरायचं, यामुळे जे पाणी सुटतं भाजीला ते हे बेसन शोषून घेतं आणि आपलं जे सारण आहे ते एकदम चांगल्या प्रकारे घट्ट राहतं, ते पातळ बनत नाही. तर आपलं सारण तयार आहे, पीठ आपलं मळून ठेवलेलं चांगलं मुरलेलं आहे. तर आता आपण पराठा बनवूयात. तर पिठाचा मी अशा प्रकारे एक छोटासा गोळा घेतलेला आहे, त्याला आपण हाताने अशा प्रकारे जसं आपण पुरणपोळीसाठी करतो तशा प्रकारे सारण भरण्यासाठी पसरवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही लाटून पण घेऊ शकता. याच्यात आवश्यकतेनुसार जेवढा आपण जास्त घालू, जेवढं जास्त बसेल सारण तेवढं आपण जास्तीत जास्त सारण बसवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर सारण भरून अशा पद्धतीने हा उंडा बंद करून घ्यायचा आहे. तर आपला हा जो उंडा आहे तो पराठ्याचा तयार झालेला आहे. याला सुक्या पिठामध्ये घोळून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. कधी पण पराठा लाटताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, एकदम हलक्या हाताने पराठा लाटायचा आहे, कारण तो फाटला जाणार नाही यासाठी, आणि सुक्या पिठाचा जास्तीत जास्त उपयोग करायचा आहे. तर आपला पराठा लाटून झालेला आहे. आता आपण याला भाजून घेऊयात. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, कधी पण मीडियम फ्लेमवरच आपल्याला पराठा भाजायचा आहे, कारण आपण या ज्या ज्या भाज्यांचा वापर केलेला आहे त्या भाज्या आपण कच्च्याच वापरलेल्या आहेत. तर त्या भाज्या कच्च्या राहू नयेत, व्यवस्थित शिजून याव्यात, यासाठी मीडियम फ्लेमवर आपल्याला याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूनी मीडियम फ्लेमवर आपल्याला पराठा भाजायचा आहे. एका साईडनी पलटून झालेला आहे. तर वरच्या बाजूने तेल किंवा तूप तुम्ही काय पण लावू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल तूप लावून घ्या. तेल तूप लावताना पण भरपूर प्रमाणात लावायचे आणि पराठा दोन्ही बाजूनी अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे. लहान मुलं खातील, त्यांचं पोट खराब होऊ नये यासाठी पण यातल्या भाज्या व्यवस्थित शिजल्या पाहिजेत. असं तर गाजर, मटार किंवा कांदा जो आहे तो कच्चा खाल्ला तरी पण चालतो, तरी पण आपल्या भाज्या व्यवस्थित शिजाव्यात यासाठी आपल्याला पराठा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर एक पराठा माझा भाजून झालेला आहे. आपण दुसरा पराठा पण बनवून घेऊयात. तर सेम प्रोसेसने आपण दुसरा पराठा पण लाटून घेऊयात. अशा पद्धतीने आपण जेवढी जास्त ह्याच्यात सारण भरता येईल आपल्याला तेवढं जास्त भरायचे आणि तेवढाच पराठा पण खमंग लागतो. मग यासाठी जास्तीत जास्त सारण भरण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि लाटताना कधी पण हलक्या हाताने लाटून घ्यायचे. प्रत्येक स्त्रीला टिफिन बनवताना किंवा मुलांना पौष्टिक काय खायला देऊ हे टेन्शन असतं, यासाठी हा पराठा एक खूप चांगला पर्याय आहे. अशा पद्धतीनेच आपण वेगळ्या वेगळ्या भाज्यांचा उपयोग करून वेगवेगळे पराठे असे बनवू शकता. मुलांना पण असं वाटतं मी नवीन काहीतरी खाल्लंय आणि आईला पण असं समाधान होतं की मी माझ्या मुलाला पौष्टिक आणि घरचं चांगलं बनवलेलं खायला दिले. तर यासाठी आपण असं घरामध्येच आपलं डोकं वापरून वेगवेगळे पदार्थ बनवले पाहिजेत. तर चला आता दुसरा पराठा पण माझा अशा प्रकारे भाजून होत आहे. तर दोन्ही साईडनी आपल्याला पराठा जो आहे तो खमंग भाजून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने माझा हा पराठा पण भाजून झालेला आहे. दिसायला पण खूप छान दिसतो आणि खायला पण तेवढाच खमंग लागतो, खूप टेस्टी लागतो. घरात आपल्या ज्येष्ठ मंडळी असतील त्यांच्यासाठी पण नाश्त्यासाठी आपण हे बनवू शकतो. नाश्त्यासाठी किंवा टिफिनमध्ये आपण हे बनवू शकतो. रात्रीच जर टिफिन सकाळी लवकर बनवायचा असेल तर रात्रीच याची तयारी करून ठेवा. आणि बघा ह्याच्यामध्ये सारण पण एकदम काटोकाट भरलं जातं आणि आतमध्ये बघा याची फिलिंग एकदम खूप चांगल्या प्रकारे पूर्ण पराठा यामध्ये ही जी फिलिंग आहे ते पूर्ण पराठ्यामध्ये जाते. घरात कोण लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी आपण हे असं गुंडाळ करून हातामध्ये खेळता खेळता त्यांना खाण्यासाठी पण देऊ शकतो. हा पराठा खूप सॉफ्ट बनतो, त्यासाठी हा प्रत्येकासाठी खूप पौष्टिक आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.